सर्वांना नमस्कार. तर आज मला किचनची थोडी साफसफाई करायची होती, कारण हे मी दर महिन्याला करतच असते. म्हणजे किराणा भरून आणायचा राहिला की त्याच्या आदल्या दिवशीच मी सर्व छान साफसफाई वगैरे करून घेते. म्हणजे डबे वगैरे छान घासून घेते. रॅकला जाळं वगैरे आलेलं असेल, किचनला जाळं वगैरे आलेलं असेल तर ते सर्व मी काढून टाकते आणि त्यानंतरच किराणा छान भरून ठेवते. कारण किचनमधले आपले डब्यांचा जो वापर असतो तो रोजचा असतो, म्हणजे रोज वस्तू काढणं वगैरे असतं. तर त्यामध्ये डबे जे आहेत, भांडे जे आहेत आपले, ते पूर्ण शिरकटून जातात. तर त्यामुळे दर महिन्याच्या महिन्याला थोडी आपली आवरासावर साफसफाई करत राहिलं ना की किचन पण कसं छान वाटतं आणि आपल्याला पण प्रसन्न वाटतं. तर मी इथे जो किचन आहे माझा, गॅस वगैरे छान धुवून घेतलेला होता आधी. त्यानंतर मग हे डब्यांमधलं जे सामान होतं ते सर्व छान मोठ्याल्या परातींमध्ये, वाट्यांमध्ये काढून आणि त्यावरती ठेवून दिलेलं होतं. आणि त्यानंतर मग मी माझी झाडझटक वगैरे करून घेतलेली होती. तसं दर महिन्याला आपण आवरतोच आवरतो, पण मग 8-15 दिवस झाले की लगेचच जाळे वगैरे येतात आणि धूळ पण खूप साचते. आणि तसंही ही जी सवय आहे ना मला, म्हणजे दर महिन्याची साफसफाई करणं, ही मला माझ्या आईपासून लागलेली आहे. कारण मला चांगलं आठवतं, आम्ही लहान असताना आहे ना, म्हणजे शाळेमध्ये मी जायची तर त्यावेळेस माझी आई पण किराणा वगैरे भरून आणला की दर महिन्याला सर्व भांडे वगैरे, डबे सर्व घासून वगैरे ठेवायची. तर तीच सवय मला पण लागलेली आहे. आणि म्हणतात ना की मुलींना आपल्या आईचेच गुण असतात मुलींमध्ये, तर हे खरंच आहे. कारण आता मी माझ्यावरून सांगते, माझी मुलगी पण घरामध्ये असते शुभ्रा, तर ती पण बघते की आपली मम्मी दर महिन्याला करते आणि यातूनच आपल्या मुली पण शिकतात. तर तसंही माझी आई नेहमी म्हणायची की कितीही शिकलं ना बाई माणसाला कामं काही चुकलेली नाही आहे, म्हणजे घरातली जी कामं आहे, स्वयंपाक वगैरे करणं, ही आपल्याला करता आलीच पाहिजे. त्यामुळे मला ती पहिल्यापासूनचीच सवय आहे. आणि तसंही घरातली कामं वगैरे आवरण्यासाठी किंवा झाडझटक करण्यासाठी ना कुठल्याही सणावाराची किंवा दिवाळी दसऱ्याची गरज आपल्याला नसतेच नसते, कारण 24 तास आपण घरामध्ये असतो आणि घरामध्ये जर किरकोळ कारकोळ थोडीशी घाण वगैरे दिसली तर आपली आवरसावर ही चालूच असते. आणि तसंही म्हणतात ना की हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे, ही म्हण पण काही खोटी नाही आहे, बरोबर की नाही? तर आज मी सर्वात आधी ही साफसफाईच करायला घेतलेली होती. बाकी घरातली माझी सर्व कामं बाजूला ठेवलेली होती, कारण डबे जे आहेत ना ते छान सकाळी सकाळी उन्हामध्ये सुकत ठेवले की 12-1पर्यंत छान सुकून होतात आणि मग त्यामध्ये सामान वगैरे भरून ठेवायला पण सोपं पडतं आणि मग त्यानंतर फरशी वगैरे पुसायला पण बरं वाटतं. तर माझे ना महिन्यातले सुरुवातीचे हे जे 2-3 दिवस असतात ना ते पूर्ण कामामध्ये जातात, कारण शुभ्राच्या बाप्पांना असा इतर दिवशी वेळ नसतो. मग किराणा वगैरे आणायला गेलो ना की तिकडनंच येताना भाजीपाला वगैरे आणणे, मग तो पूर्ण दिवस आमचा कामामध्येच जातो. तर हे जवळजवळ माझे भांडे पूर्ण छान सुकवून झालेले होते उन्हामध्ये आणि मग आणखी काही धूळ वगैरे बसलेले भांडे असतात ना तर ते पण मी घासून टाकते. आणि मला आता धुवायचे होते कपडे, तर त्यामुळे मग डबे माझे छान सुकलेले होते, त्यामुळे डबे आधी मी घरामध्ये आणून ठेवलेले होते, कारण कपड्यांचं पाणी वगैरे त्यावर उडालं ना की लगेच डब्यांना ते डाग पडले जातात. तर त्यामुळे मी सर्व डबे छान गोळा वगैरे करून घेतले आणि घरामध्ये आणून ठेवलेले होते. शुभ्रा आणि विवान दोघांना पण सर्दी खोकला झालेला होता, त्यामुळे दोघंही आज स्कूलला गेलेले नव्हते. पण विवान जर एका ठिकाणी बसेल तर तो विवान कसला, त्याला बरं वाटो की नसो, त्याच्या इकडून तिकडे मस्ती त्याची चालूच असते.
तर त्याला थोडीशी कणकण पण आलेली होती आणि शुभ्राला तर सर्दी खोकला होताच होता. तर दोघांनाही आराम करायला सांगितलेला होता, पण डबे माझे छान उन्हामध्ये सुकलेले होते. मग मी लगेचच किराणा वगैरे त्यांच्यामध्ये भरून ठेवलेला होता. आता ज्या उरलेल्या वस्तू आहेत त्या सर्व मी एका डब्यामध्ये ठेवते, कारण त्या फोडलेल्या असतात आणि बिना फोडलेल्या वस्तू आहेत त्या एका डब्यामध्ये ठेवते. असा छान किराणा भरून ठेवला. त्यानंतर लगेचच माझे कपडे धुवून झालेले होते. आता कपडे पटकन धुतले नाही ना तर ते संध्याकाळी सुकत नाही आणि तसे आमच्या इकडे इतकी थंडी पडती आहे तर ऊन पण असं पाहिजे तसं कडक पडत नाही. त्यानंतर पटकन फरची वगैरे छान पुसून घेतली आणि हे असं छान घर माझं आवरून झालेलं होतं. तर त्यानंतर शुभ्राचे पप्पा पण कामावरून आलेले होते, तरी माझी कामच चाललेली होती. अजून मला भाज्या वगैरे सर्व निवडायच्या राहिलेल्या होत्या. तर घर वगैरे आवरून झाल्यानंतर मी लगेचच भाज्या निवडण्यासाठी घेतल्या, कारण त्या भाज्या जर फ्रेश याच्यामध्ये निवडून ठेवल्या नाही ना मी नंतर खूप जीवावर जातं. तर त्यामुळे मी छान कांद्याची पात कापून वगैरे ठेवलेली होती, मेथीची भाजी निवडून ठेवली आणि कोथिंबीर पण निवडून ठेवलेली होती. त्यानंतर संध्याकाळी शुभ्राच्या पप्पांनी आणलेले होते फिश, तर त्यांना खायचे होते फिश फ्राय, तर शुभ्राला खायची होती अंड्याची भाजी. तर मग इथे एकीकडे मी तिच्यासाठी अंड्याचं कालवण बनवलेलं होतं आणि मग लगेचच पोळ्या वगैरे बनवून घेतल्या. त्यानंतर त्याच तव्यावर फिश फ्राय करून घेतलेले होते. तशी तर दिवसभर मी खूप दमलेली होती आणि संध्याकाळी ना खूप दमल्यानंतर काहीही करावंसं वाटत नाही, पण शुभ्राचे पप्पा पण त्यांचं काम वगैरे करून आलेले होते आणि प्लस अजून त्यांनी बाहेरचं जे काम घेतलेलं होतं ते पण ते करून आलेले होते. आणि मग आल्यानंतर त्यांना खायचे होते फिश फ्राय आणि विवानला पण खूप दिवसांपासून फिश खायचेच होते, तर त्यामुळे मग त्यांना छान फिश फ्राय करून दिलेले होते मी. तर हे आधी छान धुवून वगैरे घेतलेलं होतं, लिंबू वगैरे लावलेला होता. तशी फिश फ्रायची पूर्ण जी रेसिपी आहे ती मी शॉर्टमध्ये टाकलेली आहे, तर तुम्हाला हवी असल्यास नक्की बघा. तसं शुभ्राच्या पप्पांना फिशचं कालवण पण खूप आवडतं, पण मग आज अंड्याचं कालवण बनवलेलं होतं, तर त्यामुळे फक्त फिश फ्राय केलेले होते. आणि विवानला फक्त फिश फ्रायच आवडतात, भाजी त्याला आवडत नाही, कारण भाजीमध्ये काही वेळेस ते काटे मिक्स होऊन जातात ना, तर मग त्याला खाता येत नाही, त्यामुळे मग तो तळलेलेच फिश खातो. तर असा माझा जवळजवळ पूर्ण स्वयंपाक झालेला होता. तर इथे छान अंड्याची भाजी, पोळ्या, फिश फ्राय केलेले होते मी आणि खरंच खूप टेस्टी पण झालेले होते. तर फिश फ्राय करताना ना मी त्यामध्ये आपलं हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण याची छान पेस्ट बनवून घेते आणि ती त्यामध्ये टाकते, तर खूप छान होतात. चला तर भेटूया पुढील ब्लॉगमध्ये. बाय.